बातम्या विस्तारानं पाहूयात. अमेरिकेचे राष्ट्रपती Donald Trump यांनी आज reciprocal tarrif बाबत एक मोठी घोषणा करत जगभरातील देशांना जबर धक्का दिलेला आहे. Donald Trump यांनी आजच्या दिवसाचं नामकरण लिबरेशन डे असं करतानाचा विविध देशांकडून आकारण्यात येणाऱ्या टॅरिफची घोषणा केली आहे. त्यामध्ये ट्रम्प यांनी भारताला सुद्धा जोरदार धक्का दिलेला आहे. ट्रम्प यांनी भारतावर 26% टॅरिफ आकारण्याची घोषणा केली आहे. रेसिप्रोकल टॅरिफची घोषणा करत असतानाच Donald Trump म्हणाले की जगभरातील विविध देश आमच्याकडून जेवढा कर वसूल करत आहेत त्याच्या केवळ निम्म टॅरिफ आम्ही त्या देशांकडून घेणार आहोत. अत्यंत मोठी घोषणा ज्याचा अनेक देशांवर परिणाम होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्रपती Donald Trump यांनी आज टॅरिफ बाबत मोठी घोषणा केली आहे.
Very tough, very, very tough. The Prime Minister just left, and he's a great friend of mine, but I said, you're a friend of mine, but you're not treating us right. They charge us 52%. You have to understand, we charge them almost nothing for years and years and decades. And it was only 7 years ago when I came in, we started with China and charged them. We took in hundreds of billions of dollars from China.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी नीना झारे आहेत. नीना, ट्रम्प यांनी भारतावर 26% टॅरिफ आकारण्याची घोषणा केलेली आहे. नेमका या निर्णयाचा कोणकोणत्या सेक्टरवर परिणाम होणार आहे, खास करून शेअर मार्केटवर काय काय परिणाम पाहायला मिळतील?
आपण जर पाहिलं तर ही 2 एप्रिलला सर्व जगातल्या सगळ्या देशांत जे जे अमेरिकेशी व्यापार करतात त्यांच्यावरती reciprocal tarrif म्हणजे समसमान कर आकारणी केली जाईल याची घोषणा ट्रम्प यांनी सत्तेत आल्यावर म्हणजे 3 महिन्यापूर्वीच केली होती. त्यानंतर विविध पातळ्यांवरती भारत असो, कॅनडा असो, मेक्सिको असो किंवा चीन असो, या सगळ्यांनी त्यांच्याशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला. कॅनडा, मेक्सिकोने तर त्यांना अनेक सवलती सुद्धा दिल्या, युरोपियन युनियनने सुद्धा सवलती दिल्या. पण ट्रम्प यांनी त्यांचा जो समसमान कर आकारणीचा निर्णय होता तो बदलण्यास नकार दिला आणि शेवटी काल रात्री मध्यरात्री 1:30 साधारण ट्रम्प यांनी एका पत्रकार परिषदेत अमेरिकेचा लिबरेशन डे असं घोषणा करत सगळ्या जगावरती कर लावलेला आहे. याचे दोन प्रमुख परिणाम होणार आहेत. एक तर सगळ्यात महत्वाचा परिणाम म्हणजे भारतासारखे जे विकसनशील देश आहेत, जे अमेरिकेची बाजारपेठ अमेरिकेकडे बाजारपेठ म्हणून बघतात, त्यांना आपला माल तिथे विकणं कठीण होणार आहे. अमेरिकेचं म्हणणं असं आहे की म्हणजे ट्रम्प यांचं म्हणणं असं आहे की जे काय तुम्हाला करायचं आहे, जे काय मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे किंवा काही ज्या गोष्टी आहेत त्या अमेरिकेत या, इथे मॅन्युफॅक्चर करा आणि इथेच विका, अशी त्यांची प्रमुख कल्पना आहे या कर आकारणीमागे, आयात कर आकारणीमागे. पण त्याचा परिणाम असा होणार आहे की जोपर्यंत ह्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या तिथे अमेरिकेत तयार होत नाहीत किंवा सुरू होत नाही प्रोडक्शन, तर अमेरिकेमधल्या लोकांना हे सगळे जे कर आहेत ते आपल्या खांद्यावरती बोजा त्याचा पडणार त्यांच्या खांद्यावरती आणि तिथली महागाई वाढणार. त्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेला जास्त फटका बसेल अशी सध्याची परिस्थिती आहे. पण 6-8 महिन्यात अनेक कंपन्या ज्या म्हणजे समजा मोठ्या ज्या कंपन्या आहेत, म्हणजे मर्सिडीज असेल किंवा इतर ज्या युरोपियन युनियन मधल्या कार कंपन्या आहेत, त्यांनी असं म्हटलंय की आम्ही इथे गुंतवणूक करू आणि इथे सुविधा सुरू, मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी सुरू करून इथल्या अर्थव्यवस्थेला पुन्हा एकदा बळ देऊ असं इतरांनी म्हटलंय. पण भारताकडून ज्या वस्तू तिथे निर्यात केल्या जातात, उदाहरणार्थ जेम्स अँड ज्वेलरी असेल किंवा सोयाबीन असेल किंवा इतर ज्या काही ज्या डोमेस्टिक हँडलूमच्या ॲपॅरल्स असतील, म्हणजे कपडे असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भारताला निर्यातच कराव्या लागतील, त्या काही तिथे तयार होऊ शकत नाहीत. त्यामुळे ज्या वस्तू तिथे तयार होत नाही आणि त्या वस्तू आयातच कराव्या लागतात, त्याचा फार अमेरिकेवरच जास्त पडणार आहे अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे भारतावरती फटका बसेल किंवा भारताला एक बाजारपेठ मोठी गमवावी लागेल किंवा याबद्दल अजून सांगता येत नाही. शिवाय दुसरीकडे पंतप्रधान मोदी आणि परराष्ट्र मंत्री असो, वाणिज्य मंत्री असो, या सगळ्यांनी मिळून गेल्या 3 महिन्यामध्ये अनेक बैठका, अनेक दौरे केले. त्याच्यातनं काही वाटाघाटी अमेरिकेशी सुरू आहेत. त्या वाटाघाटींचा परिणाम म्हणून सप्टेंबरच्या अखेरीला भारत आणि अमेरिका यांच्यात एक बायलॅटरल करार होऊ शकतो, व्यापार करार. त्याच्याबद्दल जी सकारात्मक चर्चा सध्या सुरू आहे ती तो जर करार झाला तर मात्र अमेरिका आणि भारत यांच्यात जो आता रेसिप्रोकल 26% कर लावण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय. तो कर कमी होऊ शकतो किंवा काही त्यातले प्रॉडक्ट जे आहेत म्हणजे ज्या काही उत्पादनांना त्यातनं एक्झम्पशन मिळू शकतं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतातल्या शेअर बाजाराने गेल्या 2 दिवसातच या ट्रम्प गेल्या 2 महिन्यात साधारण ही भीती होती की सातत्याने त्यामुळे बाजारावरती परिणाम सुद्धा बघायला मिळत होता. पण कालचा दिवस आपण जर पाहिला तर भारतीय शेअर बाजार काल खालच्या पातळीवरनं पुन्हा एकदा खरेदी परतली आणि डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत जो खप आहे किंवा अर्थव्यवस्थेची जी गती आहे त्याच्यावरती फारसा परिणाम होणार नाही असं लक्षात आल्यानंतर बाजारातल्या अनेक ज्या कंपन्या खाली घसरलेल्या होत्या, ज्यांची आकर्षक किमतीला उपलब्ध होत्या, त्या कंपन्यांमध्ये परदेशी असेल आणि देशांतर्गत अशा दोन्ही प्रकारच्या गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करायला सुरुवात केली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे बाजारावरती आज काय परिणाम होतोय बघावं लागेल, पण फारसा परिणाम आता उरलेला नाही. ऑलरेडी जो परिणाम व्हायचा आहे तो होऊन गेलाय असं आपण म्हणू शकतो.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.